हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शनिवार तेरा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न झालंय. या दोघांनीही एकमेकांना वरमाला घातलीये आणि अर्णवने पुन्हा एकदा ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलंय, तेही देवा ब्राह्मणांच्या साक्षीने. आणि हा सगळा लग्न सोहळा राकेशने याची देही याची डोळा पाहिलाय आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले, तो रडू लागला. मग नेमकं हे घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव लग्न करण्यासाठी तयार होतो, तो खूप सुंदर दिसत असतो. तेव्हा तो अंजलीला म्हणतो, ताई माझ्यावर विश्वास ठेव, हे सगळं मी जाणून बुजून नाही केलंय, हे सगळं अचानक घडलं आणि माझ्या खिशात जे मंगळसूत्र होतं ते मंगळसूत्र तूच तर मला दिलं होतंस. अंजलीला आठवतं की आपण अर्णवला हे मंगळसूत्र दिलं होतं, हे आपल्या आईचं मंगळसूत्र आहे, याचं काय करायचंय ते आपल्याला ठरवायचंय असं म्हणून तिने अर्णवला हे मंगळसूत्र दिलं आणि अर्णवने हे स्वतःच्या खिशात टाकलं. आणि योगायोगाने जेव्हा अर्णव हा ईश्वरीला भेटला तेव्हा त्याच्या खिशात हे मंगळसूत्र होतं. त्याने ईश्वरीच्या गळ्यात हे मंगळसूत्र घातलं आणि सगळ्यांसमोर ईश्वरी ही माझी बायको आहे असं अनाऊन्स केलं. अर्णव हा अंजलीला म्हणतो, जाऊ दे ना, तसंही तुझ्या मनासारखंच झालं ना, तुझ्या मनात मिस इंदोर होतीस ना. अंजली हसू लागते आणि म्हणते, खरंय, ती फक्त माझ्याच मनात होती, तुझ्या मनात नव्हती. अर्णव लाजतो. तेवढ्यात आकाश तेथे येतो आणि विचारतो, तुम्ही दोघे येथे काय करताय? आज माझ्या भावाचं लग्न आहे, मेरे भाई की शादी आहे आणि हा प्रसंग पुन्हा नाही येणार. आणि तो अर्णवला मिठी मारतो. तर इकडे ईश्वरी ही सुद्धा लग्नासाठी तयार होते. ईश्वरी नवरीच्या वेशात खूप सुंदर दिसत असते. आई तिला म्हणते, आज तू खूप गोड दिसते आणि ती ईश्वरीला काळा टीका लावते. ती ईश्वरीला समजावून सांगते, माझी आणि बाबांची खूप स्वप्न होती तुझ्या लग्नाबद्दल, पण तुझं लग्न अशा परिस्थितीत होतंय. आता तुझं लग्न होतंय ना, तर सगळं सांभाळून घे, सुखाने संसार कर. ईश्वरी खूप इमोशनल होते आणि आईला मिठी मारते. तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात, भूतकाळ आठवतो, आपण आपल्या घरी राहायचो, आई आणि आपण किती एन्जॉय करायचो हे सगळं तिला आठवतं. कोणतीही मुलगी लग्न करताना जितकी इमोशनल होते तशीच ईश्वरीही इमोशनल झालेली असते. आईने आपल्याला किती सांभाळून घेतलंय हे सगळं तिला आठवत असतं. तर इकडे अर्णवच्या घरी लग्न मंडप सजलेला असतो. अर्णव हा पाटावर बसलेला असतो आणि गुरुजी हे लग्नाचे विधी करत असतात. बाबा आणि आत्या हे पाहत असते. बाबा मनातून खुश असतात तर आत्याचा तोंड मात्र वाकडच असतं, पण तिच्या हातात काहीही नसतं. गुरुजी सांगतात की आता आपण गणेश पूजन करून घेऊया.
सगळे विधी येथेच करायचे आहेत ना? अंजली हो म्हणते. अर्णव हा गणेश पूजन करू लागतो, पण तो अंजलीला आजीबद्दल विचारतो. अंजली ही आजीकडे जाते. आजी ही देवासमोर बसलेली असते. अंजली तिला म्हणते, तू येथे का बसलीये? आज आपल्या अर्णवचं लग्न आहे, चल बाहेर. परंतु आजी त्यासाठी नकार देते. तुम्ही सगळं ठरवलंय ना, स्वतःच्या मनाने करताय ना, मग मला यामध्ये घेऊ नका. अंजली म्हणते, मग असंच असेल ना तर मी अर्णवला आणि गुरुजींना येथेच बोलवते, सगळे विधी आपण येथे देवघरातच करूया. आजी चिडून म्हणते, तुम्हाला सगळा हा पोरखेळ वाटतोय का? सिरियसनेस नाहीये. या लग्नानंतर अर्णवला किती अडचणी येतील तुला माहितीये का? तर अंजली म्हणते, आजी नंतरचं नंतर बघूया, पण आज अर्णवसाठी किती मोठा दिवस आहे. आज अर्णवचं लग्न होतंय. तुलाच अर्णवचं लग्न व्हावं असं वाटायचं ना, आणि त्यासाठी आपण किती प्रयत्न केले. तू तेथे असावं अशी माझी इच्छा आहे. तुला तुझ्या देवाची शपथ. आजीचा नाईलाज होतो आणि आजी अर्णवच्या लग्नात यायला तयार होते. इकडे आकाश ईश्वरीच्या रूममध्ये येतो आणि विचारतो, आवडलं का? गुरुजी बोलावताय, तुम्ही या. सगळे हो म्हणतात. आकाश तेथून जातो. तेव्हा ईश्वरी ही आईला म्हणते, चल आई. तर सुप्रिया तिला सांगते, आईने मुलीच्या लग्नातले मंगलाष्टक ऐकायचे नसतात, मी नाही येणार, मी नंतर येईल, तू जा. ईश्वरी खूप इमोशनल होते आणि तेथून जाते. तर सुप्रिया सुद्धा रडू लागते. आज माझ्या ईश्वरीचं लग्न होतंय म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं. तिला सुद्धा सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात आणि ती रडू लागते. इकडे अर्णव हा गणेश पूजन करत असतो. एकानंतर एक विधी होत असतात आणि त्याच वेळेस राकेश तेथे पोहोचतो. राकेश हा गाडीच्या मागे लपून घरामध्ये डोकावून पाहतो. तेव्हा अर्णव हा लग्न करतोय हे पाहून त्याला जबर धक्काच बसतो आणि तो विचार करतो, मला तर वाटलं होतं मामी आणि आजी हे लग्न नाही होऊ देणार, पण हा अर्णव तर लग्न करतोय, आता काय करायचं हाच प्रश्न त्याला पडतो. अर्णव लग्नाचे सगळे विधी पार पाडत असतो आणि हे सगळं पाहताना राकेशचा चांगला जळफळाट होतो. अर्णव आणि ईश्वरीचं लग्न होतंय हे त्याला सहनच होत नाही. आपले सगळे प्लॅन फेल झाले म्हणून तो खूप चिडलेला असतो, पण आता त्याच्या हातात काहीच नसतं, तो काहीच करू शकत नाही. गुरुजी म्हणतात, नवरी मुलीला बोलवा. मामा आकाशला सांगतो, नवरी मुलीला बोलवून आण. आकाश जाणार इतक्यात तेथे ईश्वरी येते. ईश्वरी खूप सुंदर दिसत असते. अर्णव तिच्याकडे पाहतो आणि तिच्या नजरेत, तिच्या सौंदर्यात तो हरवून जातो. त्यावेळेस राकेश सुद्धा ईश्वरीला पाहतो. तर इकडे मामी ही लावण्याला कॉल करते आणि म्हणते, लावण्या तू निघून गेलीस का? जे काही घडलं ते खूपच वाईट घडलंय. तर लावण्या म्हणते, मामी त्या अर्णवने माझी एंगेजमेंट रिंग मला परत केलीये. मामीला धक्काच बसतो आणि ती विचारते, अशी कशी परत केली?
तर लावण्य म्हणते, परत करणारच ना, आता त्या मिडल क्लास मुलीशी त्याचं लग्न झालंय, मग तो माझी एंगेजमेंट रिंग ठेवून काय करणार आहे, माझ्याबरोबर खूप वाईट झालंय. तर मामी म्हणते, तू हार मानू नकोस. लावण्या चिडून म्हणते, तुमचे शब्द सांभाळून वापरा, ही लावण्या कधीही हार मानत नाही, मी त्या अर्णवशी लग्न करून राहणारच. मामी म्हणते, ते खूप महत्वाचं आहे, कारण तुला अर्णव हवाय आणि मला या घरावर आणि बिझनेसवर पूर्ण ताबा हवाय आणि तू या घरात आल्याशिवाय ते शक्य होणार नाही. तेव्हा लावण्या सांगते, तुमच्या मनासारखंच होईल, अर्णव माझा होईल आणि घर बिझनेस तुमचं होईल. ती फोन कट करते. मामी विचार करते, ही लावण्या चांगलीच पेटलीये आणि आपल्याला या संधीचा फायदा करून घ्यायला हवा. ईश्वरी ही मंडपात येऊन बसते. तेव्हा राकेश सगळं पाहत असतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणीच येतं. अर्णव आणि ईश्वरीचं लग्न तो याची देही याची डोळा पाहत असतो, पण या दोघांचं लग्न पाहताना त्याला खूप त्रास होत असतो. इकडे सुप्रिया सुद्धा रडत असते, आपल्या ईश्वरीचं लग्न होतंय म्हणून ती इमोशनल होते. तर अर्णव विचारतो, आजी कुठे? त्याच वेळेस अंजली ही आजीला घेऊन तेथे येते. आजीला हे लग्न मान्य नसतं, पण अर्णवच्या आनंदासाठी ती येथे येते, त्यामुळे अर्णवलाही बरं वाटतं. त्यानंतर ईश्वरी ही अर्णवच्या बाजूला बसते आणि या दोघांच्या लग्नाचे विधी सुरू होतात. अंजली खुश असते, तर राकेश बाहेरून हे सगळं पाहत असतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं, तो खूप दुःखी होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव आणि ईश्वरी या दोघांचे लग्नाचे विधी सुरू असतील. सगळ्यात आधी ईश्वरी ही अर्णवच्या गळ्यात वरमाला घालेल, त्यानंतर अर्णव हा ईश्वरीच्या गळ्यात माळा घालणार आणि त्यानंतर या दोघांचे मंगलाष्टक वाजणार, या दोघांचं लग्न होईल. राकेश हे सगळं पाहत असेल आणि त्यानंतर तो आपल्या अड्ड्यावर जाऊन दारू पिऊ लागेल आणि विचार करेल की अर्णव, तू ईश्वरीशी लग्न केलंय, पण मी तुला सोडणार नाही, तुमचा संसार मी कधीही सुखाचा होऊ देणार नाही. मग आता पुढे काय होईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.